Dry socket. कुठल्याही प्रकारचे सॉकेट किंवा तुमच्या जबड्यामध्ये दात काढलेल्या ठिकाणी पडलेल्या छिद्राला ड्राय सॉकेट असं म्हणतात. रक्ताची गुठळी नष्ट झाल्याने तीव्र वेदना होते आणि हाड, हवा, अन्न आणि द्रव पदार्थांच्या आणि त्याचबरोबर दुर्गंधीच्या संपर्कात येते. ड्राय सॉकेट ही निष्कर्षणामुळे उद्भवणारी सर्वसामान्य जटिलता आहे. ही नेहमी निष्कर्षणाच्या दोन किंवा जास्त दिवसानंतर उद्भवते आणि पाच ते सहा दिवसांपर्यंत राहते. ही उपचार करता येण्याजोगी वेदनादायक स्थिती आहे. ड्राय सॉकेट टाळण्यासाठी गर्भनिरोधक गोळ्या घेणाऱ्या स्त्रिया किंवा मासिक पाळीच्या पहिल्या बावीस दिवसांमध्ये दात काढलेल्या स्त्रिया या दोहोंमध्ये निष्कर्षणानंतर ड्राय सॉकेट उद्भवू शकते. तुमच्या मासिक पाळीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये दात काढण्याची वेळ निश्चित करावी. अठ्ठावीस दिवसातील तेविसावा दिवस. ह्या काळात एस्ट्रोजेन पातळी कमी असते आणि सक्रिय स्वरूपात नसते. स्ट्रॉने पिणे टाळावे. धूम्रपान टाळावे. त्यामुळे दात काढली गेलेली जागा दूषित होते. तुमच्या तोंडाच्या दुसऱ्या भागाने चावावे आणि तोंड उबदार पाण्यानं हळूवार धुवावे. पुढील घटकांचा उपचारात समावेश होऊ शकतो. जागेवर दिले जाणारे उपचार, लवंग तेल तंत्र, अतिरिक्त घरगुती उपाय सूचना. या सूचनांचे पुढच्या तीन ते चार दिवसांपर्यंत पालन करावे.